मऊ, लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी ही idli कंट्रोलच्या तांदळाची आहे. तर कशी करायची आणि त्यासोबत भरपूर अशा टिप्स आणि जबरदस्त अशी होते. त्यासोबत जर असा sambhar असेल ना, कलर, कन्सिस्टन्सी आणि फ्लेवर, टेस्ट तर विचारूच नका, एक नंबर होते. तर चला idli आणि sambhar करू, चला रेसिपी बघूया. परफेक्ट idli तयार करण्यासाठी आपल्याला तीन वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. कोणताही तांदूळ घ्या, कोणताही चालेल. मी हा कंट्रोलचा तांदूळ घेतलेला आहे, पण जुना असायला पाहिजे. आता एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. तुम्ही छिलकेवाली घेऊ शकता, पण बिना छिलक्याची जर घेतली तर पांढरी शुभ्र होईल. आता छान त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे तांदूळ आणि उडदाच्या डाळीला. तर तुम्ही एकत्रसुद्धा घेऊ शकता, हे एकत्र ठेवू शकता उडदाची डाळ आणि तांदूळ, पण मी वेगवेगळे धुणार आहे. दोन्ही सगळे मी म्हणजे चांगले धुवून घ्यायचे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे. तुम्हाला एकत्र टाकायचं असेल तर एकत्र टाकू शकता, वेगवेगळं ठेवायचं असेल भिजत तर वेगवेगळं ठेवू शकता. तांदूळ धुवून झालेले आहे आणि डाळसुद्धा धुवून झालेली आहे. तांदळामध्ये सफिशियंट पाणी टाकायचं, त्यालासुद्धा सात ते आठ तास भिजण्यासाठी ठेवायचं. आता डाळसुद्धा भि धुतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तरी मेथीदाणा टाकायचा. मेथीदाणे टाकायचे, त्यांनी जे आहे चवदार होते idli आणि पौष्टिक पण राहते. तर यालासुद्धा झाकून सात ते आठ तास एका गरमीच्या ठिकाणी अशा ठिकाणी ठेवा. हिवाळ्यात ठेवत असेल तर थोडा वेळ लागेल. तर दोन्ही पण चांगलं झाकून बाजूला ठेवून द्या. सात ते आठ तासानंतर बघू शकता तुम्ही मस्त असं जे आहे ना तांदूळ भिजलेले आहेत आणि डाळसुद्धा. तर याला मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश कमी वापरायचा आहे, म्हणजे नाहीच वापरायचा तांदूळ भिजवताना तर म्हणजे ग्राइंड करताना. आणि बघू शकता पटकन असे ग्राइंड होतात आणि आपल्याला एकदम पातळ नाही करायचं, म्हणजे फर्मेंट करायला ची जी फर्मेंट करण्याची जी प्रोसिजर आहे ना ती चांगली होणार नाही जर पातळ एकदम कराल तर. आता तांदूळसुद्धा मिक्स ग्राइंड करून झाले. आता डाळसुद्धा तशाच प्रकारे ग्राइंड करून घ्यायची, पाण्याचा अंश न वापरता. पण काय होते की डाळ थोडी चिकट राहते ही उडदाची, तर मिक्सरचं ग्राइ ग्राइंडर जे आहे ना ते खराब होऊ शकते. आता एक दोनदा फिरवलं अशा प्रकारे झालं तर त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं असं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा ग्राइंड करून घ्यायची. आता बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला ग्राइंड झाली पाहिजे आणि त्याला आता ज्या तांदळाचं मिश्रण होतं त्यामध्ये टाकून द्यायचं. चांगली बारीक झाली पाहिजे आणि त्याला मि मिक्स करून घ्यायचं. तांदळाच्या मिश्रणामध्ये टाकून सगळं एकजीव करायचं आणि अलगद म्हणजे पूर्ण जो बॅटर आहे ना तो पूर्ण झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे.
आता बॅटर जे हे आपण आंबवायला ठेवू ना ते स्टीलच्या भांड्यात ठेवा किंवा काचेच्या भांड्यात ठेवा. जर काचेचे भांडे सहसा नसतात तर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्येच ते ठेवा. आता जेव्हा आपण ठेवू ना हे गंजामध्ये, त्याच्यात झाकण म्हणजे प्लेट झाका. जर तुमच्याकडे डब्बे असेल तर डब्यामध्ये पण ठेवू शकता, पण त्याच्यावर प्लेटच झाका, त्या डब्याचं झाकण नका लावू यार, कारण फर्मेंट होण्यासाठी बाहेरच्या हवेची गरज असते आणि हे सांडलं नाही पाहिजे म्हणून म्हणजे खाली गेलं तरी जमिनीवर नाही सांडलं पाहिजे म्हणून खाली कोपर ठेवलेलं आहे, म्हणजे वेस्टेज जाणार नाही. आता बघू शकता मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळची वेळ आहे ही आणि मस्त असं फर्मेंट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही छान अशा जाळ्या आलेल्या आहेत, बघू शकत. आता आपलं हे फर्मेंट झालेलं आहे, पण याला आपण रेडी करण्याच्या आधी sambhar रेडी करून घेऊ, म्हणजे sambhar आणि idli खायला तयार. चला मग आपण sambhar बनवू पटापट. तर sambhar बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ लागणार आहे, दोन चमचे चण्याची डाळ आणि दोन चमचे मसूरची डाळ घ्यायची आहे. मसूरची डाळ टाका नक्की, खूप मस्त असा sambhar होतो. तर याला मिक्स करायचं आणि दोन ते तीन पाण्याने छान असं धु स्वच्छ धुवून घ्यायचं. मी एका डब्यामध्ये टाकलेलं आहे, त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि मग त्याला टाकून घ्यायचं आहे कुकरमध्ये. छोटा असेल मोठा असेल कोणताही घ्या, अंगापुरतं पाणी टाकायचं आणि त्याला दोन शिट्ट्या लावून घ्यायच्या. इकडे शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहे तोपर्यंत आपण भाज्या कापून घेऊ. इकडे मी भाज्या कापून घेतलेल्या आहे, कोहळं घेतलेलं आहे, हे आहे कोहळं. मग मुंगण्याची शेंग घेतलेली आहे, एक शेंग घेतली, तिला स्वच्छ धुवून कापून घेतली, छिलके काढून घेतले तिचे. हे लौकी आहे, बघू शकता, छान असं कापून बारीक काप करून पाण्यामध्ये ठेवायचे. लौकीचा तुकडा घ्यायचा, छिलके काढायचे आणि त्याचे काप करून घ्यायचे. आणि हे एक वांगं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं कापून घेतलं. त्याचे डंठल जे आहे ना मागची ती नाही घ्यायची, त्याला सगळे भाज्या कापून याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता इकडे आपला कुकर पण थंड झालेला आहे, दोन शिट्ट्या घेतलेल्या होत्या. छान डाळ अशी शिजलेली आहे, फक्त चण्याची डाळ जी आहे ना ती लवकर शिजत नाही. तर आता आपण पुन्हा एकदा कुकर लावू ना, त्यामध्ये मस्त अशी पिन्ना शिजून जाते. तुम्ही जर अशा प्रकारचा sambhar केला ना तर एक नंबर होईल. आता ज्या भाज्या आपण कापून घेतलेल्या आहेत ना त्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची. कोथिंबीर नसेल तर कोथिंबीरीचे डंठल टाका, खूप छान असा फ्लेवर येतो. आता सगळं हे कुकरमध्ये टाकून घ्यायचं, बघू शकता, आणि एकदा पुन्हा मिक्स करायचं. आणि यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला या स्टेजला चिंच गुळाची चटणी टाकायची किंवा चिंच असेल तर त्याला छान अशी भिजवत ठेवा, त्याचा गर टाकून घ्या. पण चिंच गुळाची चटणी टाकली ना तर एक नंबर एक संत शिजते, एक जीव होते सगळं मिश्रण आणि sambhar जो आहे ना मस्त लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी पाहायची असेल तर याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आता चिंच जर असेल तर चिंच टाका, पण मी चिंच गुळाची चटणी टाकलेली आहे, याच्यामध्ये तिखट पण असते, काला नमक वगैरे सगळं राहतं, तिखट हळद वगैरे. आता छान दीड चम्मच वगैरे मी याच्यामध्ये टाकलेली आहे आणि याच्यात लागलं तेवढं आता पाणी टाकायचं, म्हणजे शिजण्यासाठी तरी, कारण की हे खाली मग लागल्या जाईल. तर बघू शकता अशा प्रकारे मी पाणी टाकलेलं आहे आणि याला आता काय करायचं, दोन शिट्ट्या मीडियम फ्लेमवर शिजवून द्यायचं, म्हणजे घेऊन घ्यायच्या दोन शिट्ट्या. आता इकडे दोन शिट्ट्या होऊन राहिलेल्या आहे. आता इकडे दोन शिट्ट्या झाल्या आणि कुकर जो आहे ना तो थंड झाला. तर आपण भाज्या बघून घेऊ शिजल्यात की नाही. तर भाज्या छान मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि त्याला काय करायचं, चमच्याच्या मदतीने असं मागे मागे दाबत जायचं किंवा स्मॅश करायचं. नसेल तुमच्याकडे तर स्मॅशर घेऊनसुद्धा तुम्ही स्मॅश करू शकता. बघू शकता अशी कन्सिस्टन्सी दिसेल. आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे मसाले. दोन चमचे तिखट टाकायचं आहे, एक चमचा हळद टाकायचा आहे, एक चमचे धने पावडर टाकायचा आहे आणि दोन ते अडीच चमचे तरी sambhar मसाला टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता याला छान असं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता, कारण की याच्यामध्ये आता आपल्याला पाणीसुद्धा टाकायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित प्रमाण तुम्ही टाका मिठाचं. छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून घ्यायचं. तसाही sambhar जो आहे ना तो पातळ राहतो आणि आपल्याला याला पातळच करून घ्यायचा आहे, तो खाण्याची वेगळीच मजा येते. आणि हा एकदाचा कडला ना पुन्हा की थोडासा जाडसर येतो. आता याला गॅसवर ठेवायचं, उकळी येऊ द्यायची, तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊ. तर एका पॅनमध्ये तेल गरम करायचं आहे, त्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरीचं तडतडणं थांबल्याशिवाय बिलकुल दुसरं काही टाकायचं नाही. तडतडणं थांबल्यानंतर उडदाची डाळ टाकाय टाकलेली आहे अर्धा चम्मच वगैरे, हाफ टीस्पून. नंतर मग लसूणाच्या ज्या आहे ना कळ्या ठेचलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये पाच ते सहा, त्या टाकून घ्यायच्या. गुलाबी रंग येईपर्यंत छान त्याला परतून घ्यायचं. नंतर मग टाकायचे लाल सुके मिरचे, तीन लाल सुके मिरचे, त्याला मी अर्धे अर्धे तोडून घेतलेले आहेत आणि त्यालासुद्धा असं परतून घ्यायचं. नंतर टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता छान असा हिरवा छान मस्त स्वच्छ धुतलेला आहे, सुंदर असा फ्लेवर येतो, कढीपत्त्याशिवाय फोडणी नाही. नंतर मग टाकायचं चिमूटभर हिंग, तो सुद्धा छान असं परतून घ्यायचा. हिंगशिवाय पण मजा नाही, तडक्यामध्ये ह्या गोष्टी असल्याच पाहिजे, तेव्हा मज्जा येते. नंतर मग जे आहे ना मी जिरं पावडर टाकलेलं आहे, कारण की माझ्याकडे जिरं नव्हतं, साबूत जिरा, तर राईनंतर किंवा मोहरीनंतर टाकत असते, पण ते जळलं असतं म्हणून मी शेवटी हे जिरा पावडर टाकलेलं आहे. नक्की टाका, फ्लेवर येतो, खूप जबरदस्त अशी टेस्ट येते. आता तडका एकदम रेडी आहे, तो आपण जे आहे ना sambhar जो बनवून घेतलेला आहे त्यामध्ये टाकून घेऊ आणि एक चमचा पुन्हा त्यामधला sambhar घेऊ आणि ज्यामध्ये तडका तयार केला त्यामध्ये टाकून पुन्हा त्याला मिक्स करून म्हणजे विसळवून घेऊ, वेस्टेज जाणार नाही. हे सगळं आपल्या गृहिणीचं काम राहते आणि ते आपण करतोच, नाही सांगितलं तरी करतो, कारण गृहिणी आहोतच आपण, अशा वेस्टेज घालवत नाही ना. तर याला छान आता काय करायचं, उकळी येऊ द्यायचं.
पाच मिनटं तरी मीडियम फ्लेमवर उकळी येऊ द्यायचं याला आणि मस्त असा सांबार जो आहे ना रेडी आहे. आता थोडं मी चाखून बघितलं तर सांबार जो आहे थोडं म्हणजे त्याची टेस्ट थोडी कम वाटत होती, म्हणून मी जे आहे ना याच्यामध्ये हे टाकलेलं आहे सांबार मसाला. तर तुम्ही बघू शकता याला पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि पाच मिनटं छान अशा प्रकारे उकळी येऊ द्यायची. या स्टेजला तुम्ही गूळ टाकू शकता, पण मी चिंच गुळाची चटणी टाकली म्हणून मी नाही टाकत आहे. जर तुम्ही चिंचेचा गर जर टाकला असता ना मगाशी, तेव्हा आता यावेळेस चिंच आपली गूळ टाकायचा, मस्त असं टेस्ट येते, नक्की टाका, तुम्ही करून बघा. आता आता सांबार नाही का मस्त असा उकळलेला आहे, गदगद उकळू द्यायचा पाच मिनटं तरी मीडियम फ्लेमवर आणि रेडी आहे. गॅस बंद करायची, कोथिंबीर टाकायची, आपला सांबार जो आहे रेडी आहे. आता आपण करणार आहे सांबार रेडी झाल्यावर idli पटकन शिजते, म्हणजे सांबार रेडी असला की idli केली आणि खाल्ली, मस्त मजा. आता जे आपलं फर्मेंट झालेलं होतं त्याला अशा प्रकारे मिक्स करायचं बढियापैकी अलगद हळूवार हाताने मस्त असं फर्मेंट झाले आहे. बघू शकता कंट्रोलच्या तांदळाने सुद्धा मस्त इडल्या होतात. आता त्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ए अर्धा चम्मच वगैरे सोडा टाकायचा. खायचा सोडा आहे हा, तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता, फक्त मी अर्धा टीस्पून टाकत आहे कारण की तेवढं बॅटर नाही आहे. छान आंबल्यानंतर जास्त सोडा टाकण्याची गरज नाही आहे. तर थोडंसं अर्धा चम्मच वगैरे, अर्धा चम्मचच्या थोडा कमीच टाकलेला आहे. त्याला ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ना, एक मिनटं, तर त्याच्यासाठी थोडं आता त्याला मिक्स करायचं एक साईडने, बिलकुल एकाच साईडने करायचं, कोण कोणताही लेफ्ट किंवा राईट कोणत्याही साईडने एकाच साईडने करा. नंतर मग त्याला जे आहे ना बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी पाहिजे आहे, एकदम जेव्हा स्टार्टिंगला जे फर्मेंट झालं होतं तशी एकदम जाडसर नको आहे, एकदम चिपकून राहतात त्या इडल्या, अशा मोकळ्या अशा मऊसूत होत नाही, त्यामुळे अशा प्रकारचं बॅटर तुम्ही करून घ्या. आता जे आहे ना idli पात्र जे आहे ना त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्या आधी इडलीचा कुकर जो आहे गॅसवर ठेवलेला आहे पाणी टाकून आणि त्याला गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता idli पात्राला मस्त असे तेल लावून घ्यायचं, थोडं पहिल्यांदा टा लावतो म्हणून थोडं जास्तच तेल लावायचं, नंतर सेकंड टाईम तेवढं तेल लागणार नाही. आता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी असलेलं बॅटर त्यामध्ये टाकून घ्यायचं पूर्ण याच्यामध्ये आणि मस्त असं टॅप टॅप करायचं, म्हणजे बबल्स, एअर बबल्स नाही राहिले पाहिजे, idli एकसारखी झालेली पाहिजे. आता दुसरंसुद्धा पात्र मी भरून घेते, त्यालासुद्धा तेल लावून घेते आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकते. चला अशा प्रकारे त्याच्यामध्ये सुद्धा बॅटर टाकून घ्यायचं आहे, त्यालासुद्धा टॅप टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे एअर बबल नाही राहिले पाहिजे.
अशाच नवनवीन टेस्टी, खमंग आणि मस्त अशा रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
idli चा कुकर इथे प्रीहीट करण्यासाठी म्हणजेच पाणी टाकून गरम होण्यासाठी ठेवलेला होता. त्यामध्ये जे आपण पात्र भरून घेतलेले आहे, idli टाकलेले आहे, त्यामध्ये भर टाकायचं आणि एक दहा मिनटं तरी त्याला शिजू द्यायचं. थोडा कमी वेळ लागू शकतो, आठ मिनटंही लागू शकतात, पण अशा प्रकारे आठ मिनटानंतर, सात ते आठ मिनटानंतर चेक करायचं आणि जर चाकूला चिपकलं तर त्याला पुन्हा दोन मिनटं तरी शिजू द्यायचं, नाही तर मग त्याला झालं असं चिपकलं नाही तर म्हणजे आपली idli जी आहे रेडी आहे. तर हे idli च्या कुकरला सात ते आठ मिनटं तरी मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं, बिलकुल त्याला उघडायचं नाही, काही नाही. तर तेव्हा आपली idli जी आहे ना चांगली होईल. मध्ये मध्ये बिलकुल त्याला उघडायचं नाही, त्याला एकसारख्या प्रोसेसने होऊ द्यायचं. आता इकडे कुकर जे आहे ना आपल्या इडल्या झालेले आहे, कुकरमधले जे पात्र आहे ते काढून घ्यायचे idli चे आणि थंड झाल्याशिवाय इडल्या काढायच्या नाही, नाहीतर त्या चिपकल्याशिवाय राहणार नाही. आता मी काढून घेते, पण तरीसुद्धा थोड्याशा गरम आहेत म्हणून त्या चिपकून राहिलेल्या आहेत. थंड झाल्या ना की मस्त एकसारख्या निघतात, पण घाई घाई किती असते मला, तर ते बघू शकता मस्त असा स्पंज आणि मऊसूत झालेले आहे, जाळी छान आलेली आहे, बघू शकता असे चिपकूनही झालेले आहेत. अशा प्रकारच्या इडल्या तुम्ही पण करून बघा आणि मस्त खा. तर बघू शकता किती मस्त idli दिसत आहे, पांढरी शुभ्र आणि एकसारखी दिसत आहे. चला आपली idli तयार आहे, sambhar पण तयार आहे. आता मस्त असं सर्व करून घेऊया.
मस्त इडल्या लावून ठेवलेल्या आहे मी आणि त्यामध्ये थोडा असा sambhar, आ हा हा सुगंध, मज्जाच मज्जा. तर अशा प्रकारे तुम्ही पण करून खा आणि व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जर तुम्ही माझे हे व्हिडिओ जर फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी असेच रेसिपीचे व्हिडिओ घेऊन येत राहते, तर नक्की तुम्ही ट्राय करा. खूप मस्त झाला होता sambhar आणि idli, टिप्स पण भरपूर सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आणि तोपर्यंत भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. घ्या एक बाईट, चला बाय बाय. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तुम्ही, तर त्यामुळे व्हिडिओला प्लीज लाईक करा, भरपूर मेहनत लागते, त्यामुळे बाय बाय.